Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी संतोष दळवी. आखाडा नगरपालिकेचा ह्या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत आहेत मनसेचे माजी एक मोठं व्यक्तिमत्व होतं ते मनसेमध्ये आणि आत्ता त्यांनी फेसबुकवर पण राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत त्यांचा फोटो शेअर केला आहे. आपण त्या फोटो संदर्भातही जाणून घेणार आहोत आणि कर्जत नगरपालिकेच्या कामासंदर्भात म्हणजे एकूण जो प्रशासकीय कारभार आहे किंवा जनतेचं काय मत आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. असे ते व्यक्तिमत्व आहे म्हणजे ॲडव्होकेट ऋषीकेश जोशी यांच्याकडून. नमस्कार ऋषीकेश जोशी. जोशी साहेब, रायगड मिररमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत. आणि माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही जो मनसे, मला असं वाटतं साधारणपणे 3 वर्ष झाले मनसे सोडलेलं, तर आत्ता कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरच तुम्ही तो फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. मग नेमकं तुम्ही मनसेत जाणार की काय, नेमकी काय भूमिका आहे तुमची?
एक राज ठाकरे साहेब आदर्श म्हणून कायमस्वरूपी माझ्या आयुष्यात असणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी त्यांच्याबरोबर आत्ता जो फोटो शेअर केला तो एका लग्न समारंभातला आहे, त्याच्याशी पॉलिटिकली काही संबंध नाही.
म्हणजे नगरपालिका निवडणुकीशी त्याचा काही एक संबंध नाही.
म्हणजे मी नाही, नगरपालिका निवडणुकीशी काही संबंध नाही, कारण मला जर पाहिजे असेल तर ते पाहिजे त्या प्रभागातनं मी मनसेकडनं तिकीट घेऊ शकतो, म्हणजे पक्ष संघटनेची इच्छा असेल द्यायची, पण तेवढं पक्ष संघटनेच्या माध्यमातून जर आपण काम केलं असेल तरच आपण लोकांसमोर जावं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
<laughs>
म्हणजे निवडणूक लढायची असेल तर ती जिंकण्याकरताच लढावी, असं माझं कायमस्वरूपी मत राहिलेलं आहे.
तुम्ही वेळोवेळी कर्जत नगरपालिकेच्या अनेक ज्या त्रुटी असतील त्या जनतेसमोर आणता, तर मग कुठल्याही पक्षाचं तुम्हाला असं वाटत नाही माध्यम वापरून निवडणूक लढवावी आणि मग जनतेचे प्रश्न सोडवावेत, असं नाही वाटत तुम्हाला?
गेले काही 4 वर्ष साधारण मी राज्य शासनाच्या विविध खात्यांमध्ये मी माहिती अधिकाराचा अर्ज करतो आणि त्या माध्यमातून अर्जाद्वारे जी माहिती मिळते त्याच्यामधनं मी ती खटल्याच्या स्वरूपात किंवा तक्रारीच्या स्वरूपात त्याच्यावरती काम करत असतो.
महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कदाचित आपण घेतलेल्या ज्या भूमिका आहेत त्या पक्षाच्या भूमिका असतीलच असं नाही आहे. म्हणजे उद्या जर मी समजा भाजप पक्षामध्ये गेलो आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि भाजप शासनाच्याच धोरणाविरोधात मला जर हायकोर्टात जायचं आहे तर शासनाला मला पार्टी करून मला संघटनेत लढावं लागेल.
आवाज.
उद्या मला हायकोर्ट प्रश्न विचारू शकतो की तुम्ही शासनात आहात, किंवा तसंच काही बाबतीमध्ये आहे की उद्या जर कुठल्या पक्ष संघटनेने मला सांगितलं की हा जो मुद्दा आहे हा वादग्रस्त आहे आणि याच्यामुळे आपलं पक्षाच्या धोरणाचं नुकसान होतं आहे किंवा आपल्याला वैयक्तिक त्याच्यामध्ये काही ग्रजेसमध्ये पडायचं नाही आहे, हे कुठल्या तरी वरच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं तर त्याच्याशी रायवलरी करून मला ते त्या इश्यूजमधनं मागे हटता येत नाही. आणि जोपर्यंत हे क्षेत्र असं आहे की ह्या इश्यूचा जोपर्यंत रिझल्ट येत नाही आणि तो इश्यू जर न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध झाला असेल तर आपण जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत आपलं दायित्व आहे की लोकांना त्याचं उत्तर देत राहणं. त्यामुळे पक्ष संघटनेचा फायदाही होऊ शकतो, कदाचित तोटाही होऊ शकतो. त्यामुळे मी ही जी काही लढाई सुरू केलेली आहे ती माझ्या वैयक्तिक वकिलीच्या लेटरहेडवरती माझ्या करिअरला सॅक्रिफाईस करायची तयारी ठेवून मी सुरू केलेली आहे.
आता कर्जतमध्ये तुम्ही ते पाणीपट्टी, घरपट्टी हे मुद्दे बाहेर काढले, नेमकं काय प्रकरण आहे?
कर्जत नगर परिषदेमध्ये जी 1992ला कर्जत नगर परिषद स्थापन झाली, त्या स्थापन झालेल्या नगर परिषदेला सुरुवातीची जी घरपट्टी होती ती 2014 साली 15 साली त्याच्यामध्ये बदल झाला, त्याच्यावरती पुनर्मूल्यांकन झालं. तर माझं असं म्हणणं आहे की 92पासून ते 2014पर्यंत जे घरपट्टी वाढीचं जे प्रपोर्शन आहे त्याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत. आम्ही मनसेच्या माध्यमातून सुरुवातीला आंदोलन केलं होतं 2014ला, काही कारणाने ते आंदोलन मागे पडलं, त्याला व्हेरियस रिझन्स आहेत. त्या आंदोलनामध्ये आम्हाला ज्या काही गोष्टी लक्षात आल्या त्यावेळेस त्याच्यामध्ये मी पाठपुरावा केला आणि मग मी आपल्या सरकारमध्ये त्या संदर्भामधली माहिती घेऊन एक तक्रार टाकली होती. ती तक्रार इकडे नगर परिषदेमध्ये आली, त्यांनी त्याच्यावरती काही मोघम उत्तरं दिली. डिसप्रपोर्शनमध्ये जेव्हा घरपट्टी वाढली नियमबाह्य पद्धतीने आणि लोकांमधनं त्याच्या प्रक्षिप्त किंवा प्रक्षोभक प्रतिक्रिया उमटायला लागल्या, लोक आंदोलनं करायला लागले, लोक बोर्ड लावायला आले, त्यावेळेला सत्ताधारी, माझं तर म्हणणं आहे की सत्ताधाऱ्यांनी याच्यामध्ये काही ना काहीतरी मिसयूज केलेला आहे पॉवरचा आणि त्या ठिकाणी ADTPने जे आदेश दिलेले आहेत ते कर्जतच्या जनतेच्या हिताच्या दृष्टीने नाहीत. जेव्हा घरपट्टी वाढली, लोक रस्त्यावर आले, म्हणजे मनसे भारिपसारखे पक्ष रस्त्यावर आले. तुम्हाला जर तो मान्य नसेल ठराव तर नगर परिषद अधिनियमानुसार 308 अंतर्गत तो ठराव तुम्हाला रद्द करता येत होता.
तो ठराव तुम्ही रद्द करत होता, आम्ही नागरिक म्हणून रद्द करत होतो, पण त्यावेळेला आमचा अभ्यास कमी होता आणि त्यांनी त्या पद्धतीने जर घरपट्टीचा ठराव रद्द करून आणला असता, आता त्याच्यामध्ये काय झालं की शासनाने नियमच बदलले, त्यामुळे सामान्य माणसाला अधिकार राहिला नाही. आता मुख्याधिकाऱ्यालाच तो ठराव रद्द करण्याचे अधिकार आलेले आहेत. त्यामुळे ज्या वेळेला नगर परिषदेमध्ये कुठलाही राजकीय पक्ष तुमच्याकडे मत मागायला येईल त्यावेळेला तुम्ही लोकांनी हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे की तुम्ही घरपट्टीच्या बाबतीमध्ये यापुढे काय निर्णय घेणार आहात आणि जी झालेली घरपट्टी आणि पाणीपट्टी वाढ आहे ती तुम्ही कमी करणार का, आणि कमी करणार तर कोणत्या नियमात करणार? नाहीतर आत्ता जी काही राज्याच्या राजकारणामध्ये जे प्रश्न चालू आहेत ते कुठलेही प्रश्न असू देत ते कोर्टामध्ये जातात आणि प्रलंबित राहतात. आपण आश्वासनं काही देऊ शकतो पण खरंच होणार का? म्हणजे मी माझ्या नावावर फक्त वन रूम किचनचं घर आहे आणि मी ज्यांच्या भरपूर सगळ्यांच्या मोठ्या प्रॉपर्टीज आहेत त्यांना लाखो रुपये टॅक्स येतो आहे, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने एकटाच लढतो आहे. माझ्या वैयक्तिक प्रोफेशन, माझा महत्त्वाचा वेळ घालून मी लढतो, त्याचं मला काही इंडिव्हिज्युअल बेनिफिट नाही आहे आणि मिळावा अशी माझी इच्छा पण नाही आहे. पण लोकांनी या बाबतीत जागृत असलं पाहिजे आणि लोक नगरसेवकांना प्रश्न विचारत नाहीत, रादर अनेक गोष्टींचा दुरुपयोग करून लोक त्यांना निवडून देतात, त्याच्यामुळे लोकांवरती ही परिस्थिती आलेली आहे. आपण दोष कोणाला देऊ शकतो तर लोकप्रतिनिधी
पण मग ह्या सगळ्या गोष्टीला नागरिकच जबाबदार आहेत.
नाही, लोकप्रतिनिधी योग्य निवडून न दिल्यामुळे नागरिकांवरती ही वेळ आलेली आहे. ते हतबल आहेत, म्हणजे जनता जी आहे कर्जतची ती हतबल झालेली आहे अनेक प्रश्नांमध्ये, हे माझ्या दृष्टीत आलेलं आहे. आणि जी मी आंदोलनं करतो किंवा मी जे काम करतो तर वैयक्तिक लोक त्याच्यावरती मला भेटून सांगतात की तू काम चांगलं करतोयस, लोक खुश आहेत, पण ते दिशाहीन आहेत. कारण जे लोकप्रतिनिधी तिकडे निवडून जातात त्यांचे राजकीय पक्ष किंवा त्यांचं वैयक्तिक नॉलेज त्या प्रकरणामध्ये आहे का नाही हे आपण तपासायला पाहिजे.
ह्याच्यावर सुशिक्षित जे उमेदवार आहेत तेच आता जनतेने निवडून दिले पाहिजेत असं त्यांच्या एका बोलण्यावरून लक्षात आलं. कारण जर मतदार किंवा जी नागरिक आहे, जनता आहे, ती सुशिक्षित उमेदवारांना निवडून देत नसल्यामुळे आत्ता जी नगरपालिकेमध्ये जो म्हणजे अभ्यासूपणा पाहिजे तो नाही आहे असं त्यांनी ह्या मुद्द्यातून अधोरेखित केलं आहे.
नाही, सुशिक्षित तर पाहिजेत, प्लस तुम्हाला प्रशासकीय अनुभव पण पाहिजे, तुमच्या शासनावरती जरब पाहिजे, तुमची लढायची ताकद पाहिजे.
हां,
आणि ज्या वेळेला जनतेचं जे प्रश्न आहेत, जेव्हा जनतेची जी इच्छा आहे ती तुमची प्राथमिक इच्छा पाहिजे. तुम्ही जनतेचे प्रतिनिधी म्हणून निवडून गेलेला आहात ना, ही जर जोपर्यंत लोकप्रतिनिधींना जाणीव होत नाही आणि जनतेची जोपर्यंत भीती वाटत नाही, म्हणजे आपल्याकडे कन्सिडरेशन असं आहे की काही करा आम्ही निवडून येणार, आम्हाला निवडून देणार कोणतरी, समजा एखादा अमुक समाजाचा आहे, अमुक तमुक समाजाचा आहे, तो समाज आपल्याला मतदान करेल. म्हणजे उद्या मी समजा एखाद्या समाज असेल तर मला समाज मतदान करेल, एखादी व्यक्ती एखाद्या धर्माची असेल तर त्याला असं वाटतं की तो मला मतदान करेल, मी पैसे वाटतील तर मला मतदान करेल. हा गैरसमज लोकांमध्ये झालेला आहे.
बरोबर.
लोकांची याच्यामध्ये चूक अशी आहे की लोक त्यांना प्रश्न विचारत नाही की तू घरपट्टीच्या बाबतीमध्ये काय सूचना नगर परिषदेमध्ये मांडली.
बरोबर.
म्हणजे जर नगरसेवक म्हणून तुम्हाला निवडून जात असेल तर ज्या पद्धतीने आमसभा असते त्या पद्धतीने नगरसेवकांनी त्याच्या नागरी क्षेत्रामध्ये एक जनतेच्या दृष्टीने एक महत्त्वाची सभा घेतली पाहिजे ठराव होण्याच्या आधी. इथे काय असतं की कर्जत
जशी गाव लेवलवर ग्रामसभा असते तशी प्रत्येक.
आता ग्रामसभासुद्धा एखाद्या 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी रोजी असते. नगरसेवकांनी ही कुठली प्रोव्हिजन नाही आहे, मी असं म्हणत याची कायदेशीर तरतूद नाही आहे, पण एखाद्या नगरसेवकांनी सगळ्या नागरिकातल्या जे कोणी ज्येष्ठ नागरिक आहेत, वॉर्डमधले कायदेतज्ञ आहेत, आर्किटेक्ट आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, यांना एखादी सूचना मांडायला लेखी सांगायची की तुम्ही असं काम करा, मग ते नगरसेवकांनी बोललं पाहिजे. आपल्याकडे काय होतं, सकाळी 11 वाजता सभा सुरू होते, 11:45 वाजता संपते. त्याच्यामध्ये ठराव टाईप करून ठेवलेले असतात, सूचक अनुमोदक टाईप करून ठेवलेले असतात, ते सह्या करतात, ते घरी निघून जातात. जनता हवाल देईल की जर अशा पद्धतीने जर राजकारण कर्जतच्या बाबतीमध्ये होत असेल तर जनतेने चुप्प बसू नये. माझी एकट्याची लढाई नाही आहे, जनतेची लढाई आहे.
पण मग नगरसेवकांच्या हे लक्षात येत नाही का असं?
नाही, नगरसेवकांच्या लक्षात येतं, पण ते कदाचित त्यांच्या पक्षाच्या धोरणाच्या किंवा पक्षप्रमुखाच्या किंवा जे त्यांचे पक्ष सांभाळतात त्या लोकांना ते बांधील आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे राजकारण कर्जतमध्ये आहे ते कॉन्ट्रॅक्टिंगचं राजकारण, की कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर कोणाला तरी दबलेला आहे किंवा नगरसेवक कॉन्ट्रॅक्टरला दबलेला आहे किंवा नगरपालिकेच्या इंजिनियरला एखाद्याला दबलेले आहेत किंवा जी काही कामं होतात ती बेकायदेशीर असतात हे माहिती असताना ती रेटून नेली जातात किंवा जे काही मुख्याधिकारी आहेत ते त्यांना फसवतात, असा आपला इतिहास आहे. त्यामुळे नगरसेवक जे आहेत त्यांना मार्गदर्शनाची कमी आहे. ही आपले प्रशिक्षण नाही.
प्रशिक्षण हवंय त्यांना,
माझ्या माहितीमध्ये आत्ताची जी काय बॉडी होती ना, त्यांनी जे काही ठराव केलेले आहेत त्या ठरावामध्ये अनेक गोष्टींमध्ये फॉल्ट्स त्रुटी आहेत, त्या आपण चॅलेंज करू शकत नाही, कारण गावाला मर्यादा आहेत, छोटं गाव आहे आणि चॅलेंज करायची जनतेची तयारी असेल तर मी वकीलपत्र घ्यायला तयारी, मी कधी त्यांच्या वतीने चॅलेंज करू शकतो.
त्रुटी आहेत.
मला कुठल्या पक्षाचं बंधन नाही आहे. त्यामुळे जनतेच्या हिताचा एखादा प्रश्न असेल तर त्याच्यासाठी आपली मैदानात उतरण्याची तयारी पाहिजे, असं माझं मत आहे.
कर्जत नगरपालिकेमधली कुठली कुठली कामं आहेत की तुम्ही त्यांच्यावर नेमकं बोट ठेवलंय, प्रशासकीय त्रुटी आहेत आणि नगरसेवक म्हणा किंवा सत्ताधारी म्हणा, विरोधक म्हणा, हे दोघंही त्याच्यावरती शांत आहेत. नेमके असे कुठले मुद्दे आहेत जोशी साहेब?
महत्त्वाचं म्हणजे की मी सुरुवातीचं जे आंदोलन करत होतो ती विद्यार्थी परिषदांच्या माध्यमातून करत होतो. विद्यार्थी आंदोलनात मी होतो, मी नगर परिषदेमध्ये काही काम करत नव्हतो. माझा भाऊ नगरसेवक होता, आणि नंतरची जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवडणूक लढवली होती ती आम्ही हरलो. आणि नंतर मग मी वकील झालो आणि मग मी मागच्या 2014पासून कर्जत कोर्टामध्ये काम करतो आहे. त्यावेळेला माझ्या एक गोष्ट रिअलाईज झाली की इथे कर्जत कोर्टाच्या आवारात रस्ता बांधतात. मग मी कृषी संशोधन केंद्रामध्ये, कर्जत कोर्टाच्या मागे कृषी संशोधन केंद्र आहे, मी त्यांच्याकडे माहिती अधिकार टाकला. कारण मला थोडंसं पेपरमध्ये वाचून कळलं होतं की यांची जी जागा आहे ती कुठल्याही शासकीय कामाकरता किंवा अकृषिक कामाकरता वापरता येत नाही, ती NA पर्पजसाठी वापरता येत नाही. म्हणून मी तर कृषी संशोधन केंद्रामध्ये मी माहिती अधिकार टाकला आणि माझ्या लक्षात आलं की तिकडे काही शासकीय कार्यालय वगैरे होणार होती, ती होत नाही आहेत आणि तिकडून कुठलंच विकास काम होऊ शकत नाही असे त्यांचे शासनाचे 2010 साली शासनाचे निर्देश आहेत.
कृषी संशोधन केंद्राची रूल्स.
मग मी त्या संदर्भामध्ये अजून माहिती अधिकार टाकले आणि मग मी जिल्हाधिकारी महोदयांकडे कंप्लेंट केली आणि जिल्हाधिकारी महोदयांकडे कंप्लेंट केल्यावरती मला तिथल्या प्रशासनाने आणि कर्जत नगर परिषदेच्या प्रशासनाने फसवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या लक्षात आलं की ही जी काय आता हा घोटाळा झालेला आहे तो समोर आलेला आहे, कारण प्रॉपर्टी ही साधी कुठली नाही आहे, तर प्रॉपर्टी दिवाणी न्यायालयाची आहे आणि ज्युडिशियरीला आपल्या संविधानात्मक व्यवस्थेमध्ये खूप जास्ती महत्त्व आहे. ज्युडिशियरी सुप्रीम आहे, त्याच्या खाली सगळ्या व्यवस्था येतात.
बरोबर बरोबर.
तर त्यांची जागा कर्जत नगर परिषदेने फसवून घेतली, हा माझा आरोप आहे. कारण तिथे डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जरी रोड असला तरी तो पलीकडे जाणारच नाही आहे, मग तुम्ही बांधला कशाला? आणि त्याच्यावरती
म्हणजे जनतेचा हा सगळा पैसा असा अनाठाई खर्च झाला.
त्याच्यावरती 60 ते 65 लाख रुपये खर्च झालेले आहेत. अजून पैसे ॲडिशन केले असते तर कर्जत आणि गुंडगे गावाला जोडणारा ब्रिज झाला असता बाजारपेठेतनं, की जिथल्या लोकांना खरंच गैरसोय आहे, किंवा इथून रॉयल गार्डनमध्ये एक रस्ता जातो आहे मार्वल शिप्राला, तो रस्ता झाला असता. तो रस्ता न करता नगर परिषदेने अशा ठिकाणी फंड वापरला आणि ते पण कोर्टाची 10 ते 11 गुंठे जागा गेलेली आहे, ज्याची व्हॅल्यू कितीतरी करोडमध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त्याच्यावरती चौकशी चालू आहे. जर न्यायव्यवस्थेच्या मालमत्तेच्या बाबतीत तुम्ही लोकांची फसवणूक करू शकता तर तुम्ही कोणाचीही फसवणूक करू शकता, अशी मला दाट भीती आहे. म्हणजे मला याची चिंता वाटते.
नाही, जनता चाणाक्ष आहे, ती त्यांचं ऑब्झर्वेशन असतं पब्लिकचं.
जनता काय होतं की जनता मला प्रश्न विचारते की ह्या बाबतीत काय झालं, पण तुम्ही लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारले पाहिजेत की ह्या बाबतीत काय झालं, तुम्ही हा रस्ता का केला, त्याची सॅटिस्फॅक्टरी उत्तरं त्यांच्याकडे असतील तर जनतेने ठरवलं पाहिजे. कारण मला तर कुठे निवडणुकीला उभं राहण्यामध्ये ॲम्बिशन नाही आहे, किंवा मला जनतेमध्ये जाऊन करप्शन करून पैसे कमवण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. पैसे कमवणं हे माझं ॲम्बिशनच नाही आहे. मी जर तसं करायचं असतं तर वेगळ्या वेगळ्या मार्गाने करू शकतो, पण मी हा विषय माझा महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला बॉडी टेम्पररी मिळाली आहे. आपण काय अमर नाही आहोत. जो कोणी पैसे कमवण्याच्या मागे लागलेला आहे ती व्यक्ती काय अमर नाही आहे. ती ह्या संदर्भामध्ये काय करू शकते जास्तीत जास्त, तर ह्या गोष्टीला रोख लावू शकते जनता, असं माझं मत आहे.
पण म्हणजे जनतेने त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, उमेदवार जर असेल तर.
नाही, जनतेने नुसते प्रश्न नाही विचारले पाहिजे, तर जनतेने स्वतः या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयात आणि पोलिसांमध्ये तक्रार केली पाहिजे. आपण हे करत नाही. आपण काय करतो की दुसऱ्यांनी कोणीतरी आपल्या वतीने तक्रार करावी अशी माहिती असते. म्हणजे 90% लोक मला भेटतात ना.
पण मग तुम्ही मला असं सांगा, या सगळ्या कामांवर कोणी नियंत्रण ठेवायचं?
नाही, ही जी व्यवस्था आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मी हायकोर्टाला या बाबतीमध्ये पत्र लिहून कळवलं आहे.
नाही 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 नाही, ह्या प्रशासकीय विभागावर नेमकं कोणी कंट्रोल ठेवायचं?
आता हे प्रशासकीय विभागावरती कंट्रोल ठेवण्याचं जे काम आहे ते राजकीय आपले जे लोकप्रतिनिधी असतात ते आणि राजकीय पक्ष आणि जनता, जेवढे ॲडमिनिस्ट्रेशनला जेवढे अधिकार आहेत ना तेवढे जनतेला अधिकार आहेत. प्रशासनाच्या बाबतीत एखाद्या व्यक्तीची तक्रार करायची असेल तर आपल्याकडे लोकायुक्त कायदा आहे, आपण लोकायुक्तांकडे करू शकतो तक्रार, आपण पोलिसात करू शकतो कितीतरी. आज जर आपण बघितलं तर महसूल
पण याचा अवेअरनेस पब्लिकमध्ये नाही आहे.
नाही, याचा अवेअरनेस पब्लिकमध्ये नाही आहे, कारण पब्लिकची अशी धारणा आहे की जर आपण एखाद्या गोष्टीमध्ये प्रतिक्रिया दिली किंवा आपण बोललो तर आपल्याला कदाचित राजकीय लोकांकडनं त्रास होऊ शकतो, मग तो कुठलाही पक्ष असेल, तो याच्यावरती रिॲक्शन द्यायला सामान्य माणूस घाबरतो. ही वृत्ती जी आहे ना आपल्याकडे, ही स्वातंत्र्या पूर्व काळापासून सुरू चालत आलेली आहे की जनता फक्त बघत बसते आणि रिॲक्शन देत नाही. मग ती कोणाला जेव्हा त्यांच्यावर अन्याय होतो ना, ती पुढाऱ्याकडे जाते, ती कोर्टात जात नाही.
आता कर्जत नगरपालिकेमध्ये जे नवीन वोटर आहेत किंवा जे काही सुजान मतदार आहेत, तर त्यांना तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
कर्जत नगर परिषदेचे मधले जे मतदार आहेत, माझी त्यांना विनंती आहे की मी असं म्हणतो की से नो टू मनी. म्हणजे ज्या वेळेला जर कदाचित तुम्ही आमिषांना बळी पडून एखादी ऑफर स्वीकाराल किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या मागे आमिषाला बळी पडून जाल किंवा जाती समूहाच्या मागे जाल किंवा समाजाच्या मागे जाल किंवा एखादी व्यक्ती आहे की जिचं शिक्षण आहे, माझं असं म्हणणं आहे की गेल्या 20-25 वर्षाचा कार्यकाळ पाहता योग्य उमेदवाराला तुम्ही निवडून देणं गरजेचं आहे. कारण थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक आहे, मी कुठल्या पक्षाचं कॅम्पेन करणार नाही. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमची लायबिलिटी पाहिजे की तुम्ही लोकांना घेऊन बसून आम्ही असे असे ठराव करतोय, त्याच्या संदर्भात असे असे कायदे आहेत आणि आम्ही भ्रष्ट कर्मचाऱ्यांवरती असं असं शासन करणार आहोत, याच्या संदर्भात तुम्ही लोकांना ग्वाही दिली पाहिजे की आम्ही आता जर ज्या लोकांची चौकशीची प्रकरणं चालू आहेत त्यांच्या त्यांच्याबाबत अनेक पुरावे सापडलेले आहेत, तुम्ही त्यांना निलंबित करण्याचं धोरण घ्या ना. कारण जनतेच्या टॅक्सवर तुमची नगरपालिका चालते ना, तुमच्या नावावर सातबारा गेलेला नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे हे धोरण जोपर्यंत नगर परिषदेतले मतदार घेत नाहीत आणि तुम्ही लोक जोपर्यंत प्रश्न विचारत नाहीत कोणाला न घाबरता, तोपर्यंत हे चालू राहणार. आणि गौतम बुद्धांचं जे तत्व आहे त्याच्यामध्ये त्यांनीच म्हणलेलं की प्रश्न जोपर्यंत विचारणारा समाज होत नाही किंवा आपण ज्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया देत नाही, आपण त्या धार्मिक म्हणा, सामाजिक म्हणा, व्यवस्था म्हणा, म्हणजे मी तत्वाबाबत एक्झॅक्ट मला माहिती नाही पण मी तत्वाबाबत सांगतोय, जोपर्यंत आपण लोकांना प्रश्न विचारत नाही तोपर्यंत लायबिलिटी त्यांची राहत नाही.
त्या त्या संदर्भात, त्या त्या संदर्भात. हां हां.
आणि मग आपण शांत बसतो म्हणून ते तसंच्या तसं चालू राहतं, त्यांना पाहिजे तसं मनमानीसारखं लोकं करत राहतात आणि आपण हतबल पडून राहतो. आणि मग कधीतरी कोर्टाची नोटीस येते आपल्यालाच की आपली घरपट्टी राहिली, पाणीपट्टी राहिली, किंवा अनेक लोकांच्या घरावरती वायडनिंगमध्ये लोकांची घरं जातात. तोपर्यंत ॲक्च्युअल धोरण काय आहे ते आपल्याला समजलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. आणि वारंवार लोकांना माझं असं म्हणणं आहे की वारंवार लोकांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता त्यांना प्रश्न विचारून जेरीस आणलं पाहिजे, तरच लोक तुमची ते जे लोकप्रतिनिधी निवडून जाणार आहेत ती कामं होणार आहेत. आणि तुम्ही आमिषाला बळी पडलात आणि एखादी गोष्ट तुम्हाला मिळाली तर कदाचित घरपट्टीप्रमाणे तुम्हाला 5 पटीने ती अमाऊंट परतफेड करायला लागणार आहे, याची आपण नोंद घ्यावी अशी माझी विनंती आहे.
म्हणजे शासनाची धोरणं आणि कोर्टाची प्रोसेस आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉमधल्या तरतुदी, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यामधल्या तरतुदी ह्याच्या संदर्भात जेव्हा तुम्ही तरतुदी बघता, त्या तरतुदी वाचून माणसाला चक्कर यायला लागते. आणि मग त्याच्यामधनं त्या कायद्याचा आधार घेऊन तुम्ही मार्ग काढायला गेलात. आपण सरकारी अधिकाऱ्याला एखाद्या चौकशी अंतर्गत प्रश्न विचारतो की ही गोष्ट तुम्ही कोणत्या आधारावरती केली, तर तो त्याचं स्पेसिफिक उत्तर देत नाही. म्हणजे त्याला जर आपण विचारलं की भगवंत रामाची सीता ही कोण होती, असा जर प्रश्न विचारला तर तो सांगतो की रावण आणि विभीषण हे भाऊ होते. अरे तुला प्रश्न विचारला सीता कोण होती, तर तो म्हणतो नाही,
अशी दिशाभूल केली जाते.
विभीषण आणि कुंभकर्ण हे भाऊ होते. मग आपण विचारतो की रामाने कुंभकर्णाला मारलं का, तर तो उत्तर देतो नाही, रामाने रावणाला मारलं. अरे म्हणजे माणसाला चीड येणारी जी एक भावना आहे ती या सरकारी आणि प्रशासनात तयार होते. लोक फ्रस्ट्रेट होतात. आपण फ्रस्ट्रेट नाही होत तर आमदार आणि मंत्रीसुद्धा या सरकारी अधिकाऱ्यांसमोर फ्रस्ट्रेट झालेले आहेत. ते त्यांच्या अधिकाराला वाचवण्यासाठी कोणत्याही टोकाला जातात, काही उत्तर द्यायला.
ॲडव्होकेट ऋषीकेश जोशी त्यांनी आपल्याला कर्जत प्रशासकीय किंवा वेगवेगळ्या प्रशासनामध्ये कसा कारभार चालतो आणि कर्जत नगरपालिकेमध्ये प्रशासनाचा जो हलगर्जीपणा आहे तो त्यांनी वेळोवेळी माहितीच्या अधिकारामध्ये चव्हाट्यावर आणलेला आहे आणि ह्यातून त्यांनी जनतेला पण जबाबदार धरलेलं आहे की जनता तितकीच महत्त्वाची आहे.
चौकशी.
त्यांनी दबाव आणणं प्रशासनावर किंवा लोकप्रतिनिधीवर दबाव आणणं तितकंच महत्त्वाचं आहे असं त्यांच्या एका भाषणातून सांगितलं, त्यांच्या एका उत्तरात आपल्याला ही माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर त्यांचं दुसरं असं एक म्हणणं आहे की इथे कर्जतमध्ये जातीपातीचं राजकारण चालत नाही, चालतं ते फक्त पक्षावाईज किंवा त्या अनुषंगानंच हे राजकारण चालतं. त्याच्यामुळे कर्जतच्या राजकारणात म्हणजे जे वेगवेगळे पक्ष आहेत त्या सगळ्यांच्या राजकारणामध्ये म्हणजे त्यांचं सगळ्यांचं राजकारण हे पक्षा बरोबर चालतं, जातीपातीचं चालत नाही. ऋषीकेश जोशी, तुम्ही आमच्या रायगड मिररच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आखाडा नगरपालिकेचा या कार्यक्रमामध्ये तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात आणि आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुर्तास आपण इथे थांबतोय. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नवीन पाहुण्यासह आखाडा नगरपालिकेचा मध्ये.